नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर सर्वांना ज्याची हे होती की रितेश सर कशी शाळा घेणार आहे, कसा क्लास लावणार आहे बिग बॉस मराठीच्या ह्या म्हणजे धक्क्यावरती, तर खरंच त्यांनी खूप छान असं होस्टिंग करताना दिसत आहे. निकी जी आहे तिला त्यांनी बोललेलं आहे की मराठी माणसाची मेंटॅलिटी जी आहे तू ती काढलेली आहे, तिला काहीही बोलू दिलेलं नाही आहे. तर ती बोलण्याचा प्रयत्न करत होती, तर तिला आत्ताच्या आत्ता माफी माग म्हणे सर्वांची, उभं राहा आणि माफी माग असं सांगितलेलं आहे. तर खरंच रितेश सर जे आहेत ते खूप म्हणजे खूपच चांगल्या पद्धतीने निकीची शाळा घेताना दिसले आहे. तर सर्व पॉईंट्स जे आहेत ते आपल्या तर लक्षात आहेच की निकीने काय काय केलेले आहे. निकी आणि अरबाज यांनी मिळून नॉमिनेशनमध्ये भरपूर लोकांना टाकलं आहे. एक म्हणजे चौघांनी मिळून ग्रुप तयार केला काय बरंचसं, आणि वर्षाताईंचं जे काही अपमान केलेले आहेत तिने ते सर्वचे सर्व याचे आता हळूहळू पॉईंट्स आपल्याला कळणारच आहेत, काय आहेत काय नाही ते. आजच्या एपिसोडमध्ये तर कळेलच की काय काय झाले आहे काय काय नाही ते. म्हणजे बऱ्यापैकी तिची शाळा घेतलेली आहे रितेश सरांनी. तर असेच लेटेस्ट व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.